महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातले लोक आज या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये येऊन गेले, त्यामुळे मनापासून आनंद वाटला की बदलतं अहिल्यानगर शहर सगळ्या लोकांनी पाहिलं, विकसित अहिल्यानगर शहर आता ते पाहत आहेत. आज एक क्रेडाई या संघटनेकडे आमच्या देखील अपेक्षा आहेत, त्यांनी असंच काम करत राहावं, शहराच्या गगनाला भिडणाऱ्या इमारती अशा त्यांनी उभा करत राहाव्या, अशी एक मी त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. तसं अहिल्यानगर शहरात देखील चारही दिशाने शहर वाढतंय आणि त्या सुविधा देखील आपण पुरवतोय. आता चांगले रस्ते होत आहेत, सुरुवात चांगल्या प्रकारे चालू आहे. आता
क्रेडाईची सेकंड जनरल मीटिंग आज अहिल्यानगर शहरात पार पडली. यासाठी आज अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप हे उपस्थित होते. भैया, क्रेडाईची आज सेकंड जनरल मीटिंग पार पडली. एकंदरीत काय वाटतं की ज्या पद्धतीने रिअल इस्टेट बदलतं आहे, क्रेडाईचं त्यामध्ये असलेलं योगदान?
नाही, क्रेडाई ही संघटना बांधकाम क्षेत्रामध्ये जे व्यवसायामध्ये काम करतात, बिल्डर आपण ज्याला म्हणतो, कन्स्ट्रक्शनमध्ये जे काम करतात, ही त्यांच्या दृष्टिकोनात फार महत्त्वाची एक असोसिएशन आहे. देश पातळीपासून तर अगदी आपल्या शहर पातळीपर्यंत ज्याच्यात छोट्या मोठ्या अडचणी याच्यामधून कशा सोडवल्या जातील या संघटना त्याच्यावरती काम करत असते. आणि मग त्याची सेकंड ॲन्युअल मीटिंग महाराष्ट्राच्या ज्या ठिकाणी पार पडली, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातले लोक आज या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये येऊन गेले, त्यामुळे मनापासून आनंद वाटला की बदलतं अहिल्यानगर शहर सगळ्या लोकांनी पाहिलं, विकसित अहिल्यानगर शहर आता ते पाहत आहेत आणि प्रत्येकाने त्या बाबतीतल्या भावना देखील या ठिकाणी आज व्यक्त केलेल्या आहे. त्यामुळं कुठंतरी आज एक क्रेडाई या संघटनेकडे आमच्या देखील अपेक्षा आहेत, त्यांनी असंच काम करत राहावं, शहराच्या गगनाला भिडणाऱ्या इमारती अशा त्यांनी उभा करत राहाव्या, अशी एक मी त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो.
भैया, एकंदरीत नगर शहर बदलत आहे, रिअल इस्टेटचा देखील मोठा यामध्ये सहभाग आहे, नगर शहराचा विकास होत आहे, कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे?
नाही, आता गावात एखाद्या छोट्या मोठ्या गावात जरी गेलो तर तिथं देखील गावातली लोकसंख्या वाढत चालली. तसं अहिल्यानगर शहरात देखील चारही दिशाने शहर वाढतंय आणि त्या सुविधा देखील आपण पुरवतोय. आता चांगले रस्ते होत आहेत, सुरुवात चांगल्या प्रकारे चालू आहे, आता सुरू आहे.
बांधकाम व्यावसायिकांचे काही प्रश्न किंवा काही यामध्ये त्याकडे प्रामुख्याने तुम्ही नगर शहराचे आमदार म्हणून काही विधानसभेमध्ये यावरती काही?
नाही, आम्ही साधा त्यांच्यावरती काम करत असतो. प्रश्न राज्य स्तरावरचे जरी असले, विधानसभेत नाही आम्ही बोलत, पण त्यांचा मार्ग काढत असतो तो.
हे होते आमदार Sangram Jagtap. व्हिडिओ जर्नलिस्ट रोनकसोबत मी प्रवीण सुरोसे, LetsUpp Marathi, Ahilyanagar.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.